सर्व लोकांना माझा नमस्कार. अ, मला फार आनंद वाटतो आणि मी लोकमतच्या आणि लोकमतच्या रीडर्सच्या म्हणजे अ, वाचकांच्या आणि लोकमतच्या ज्युरींचे आभार मानतो की मला एवढा मान दिला आणि इतकी इज्जत दिली. अ, मला भरपूर गौरव आणि आनंद वाटत आहे अ, की मी जी मी अ, जे थोडे काही केलेले आहे समाजासाठी आणि माझ्या राज्यासाठी, त्यामुळे मला हा मान मि अ, मिळत आहे. I feel very humbled and honoured and touched and special. I feel very special.